अध्यक्षांना विनंती करण्यात येत आहे की आपण
सर्व नवनियुक्त आपले प्रमुख मोर्चा जातीचे वासनिकजी, अनुसूचित जमातीचे अशोकजी उईके आसनस्थ होते. आज भारतीय जनता पार्टी भंडारा जिल्हातर्फे सेवा पंधरवाडा 2025 याची कार्यशाळा आयोजित
करण्यात आलं.
तर भारतीय जनता पार्टीची रेग्युलर दर 3 महिन्यांनी कार्यकारिणीची विस्तारित बैठक होत असते. त्याप्रमाणे आधी बैठक होती इथे, ज्याला मी कार्यशाळा असं म्हटलं आहे. आणि 17 तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आणि लालबहादूर शास्त्री जयंती हा जो 15 दिवसाचा कालखंड आहे, त्याच्यामध्ये जवळपास 17 वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन सेवा पखवाड्याच्या नावाने केलं आहे. त्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, त्यात आरोग्यविषयक शिबिर आहे, त्यात प्रबुद्ध नागरिकांचं संमेलन आहे, त्यामध्ये प्रदर्शनीचं आयोजन आहे. ज्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणं, लोकांची सेवा करणं हा त्याचा प्रामुख्याने उद्देश आहे. आणि यातनं मॅक्झिमम कार्यकर्त्याच्या माध्यमातून मॅक्झिमम लोकांपर्यंत जाण्याचा उपक्रम हा या 15 दिवसात राबवला जाणार आहे. मला असं वाटतं की वेगळं निवडणुकीचं नियोजन असा काही विषय राहत नाही आहे. लोकांची सेवा करणं हाच विषय आहे. जर लोकांची सेवा करून लोक मतं देतील आणि त्यामुळे लोकांचे कामं करत आजपर्यंत समोर आलेलो आहोत. आणि हा जो 15 दिवसाचा कालखंड जो आहे, ज्याला सेवा पखवाडा असं म्हटलं आहे, त्याचं नावच सेवा पखवाडा आहे आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे सेवेचे कार्यक्रम असा याचा उद्देश आहे.